मॅडम, आज आपल्या शाळेमध्ये जे हे प्रदर्शन करण्यात आलेले आहे, यात काही म्हणजे विशेष थीम वगैरे आहे का?
हो आहे ना. शा यंदा संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या अमृत महोत्सवी वर्षात घर घर संविधान हे जे शासनाची योजना आहे, हे हा जो शासनाचा उपक्रम होता, या उपक्रमाअंतर्गत आपल्या राज्यघटनेबद्दल सगळी माहिती बालवयात विद्यार्थ्यांना जर झाली, माझे संविधान माझी जबाबदारी या पद्धतीने उपक्रम राबवला गेला. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की माझ्या इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनी त्या विभागाच्या पर्यवेक्षिका माननीय शोभा बोरीकर मॅडम यांच्या मार्गदर्शनातून संकल्पनेतनं हा इतका छान उपक्रम अस्तित्वात आला. मग संविधानात नेमकी काय मूल्य, काय आपल्याला अपेक्षा आहेत की जी बालवयापासून रुजली तर पुढे भावी नागरिक चांगले घडतील, या दृष्टीने या उपक्रमाचं आयोजन केलं गेलंय. या उपक्रमाबद्दल आता याच्यासाठी विशेष मेहनत घेणाऱ्या आमच्या पर्यवेक्षिका शोभा बोरीकर मॅडम आपल्याशी संवाद साधतील.
ते ते विद्यार्थी व पालकांमध्ये ऑनलाईन शिक्षणाची क्रेज वाढत चाललेली आहे, त्याबद्दल आपण अ, काय सांगाल?
प्रश्न छान आहे. खरं म्हणजे ऑनलाईन मिळणारं शिक्षण हे अयोग्य आहे असं जरी नसलं तरीही पावभाजी मनातल्या मनात खाऊन चालत नाही, ती प्रत्यक्ष ताटात यावी लागते. आणि म्हणून या समाजाची छोटी प्रतिकृती म्हणून आपण शाळा म्हणत असू तर या शाळेमध्ये दिले जाणारे अनुभव हे खऱ्या अर्थानं आपल्याला जीवन जगण्यासाठी संपन्न करत असतात. सगळं ऑनलाईन होऊ शकत नाही, यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष संवाद साधणं, समानता, बंधुता, सहजीवन ही मूल्य शाळेत प्रत्यक्ष अनुभवावी लागतील तरच आपण खऱ्या अर्थाने संस्कारक्षम आणि लोकशाहीचा बळकट भावी नागरिक घडवू शकतो. म्हणून ऑनलाईन हा पर्याय इतर शाळांसाठी, ऑनलाईन हा परिणाम खरं म्हणजे शाळेला पर्याय होऊ शकत नाही. हा, ज्ञान, माहिती, संकल्पना स्पष्टीकरणासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता, पण खूप वेळेला असं असतं जे मी समोर बोलून स्वतःला समजून सांगीन किंवा स्वतः अनुभव घेईल ते मला कायमस्वरूपी लक्षात राहतं. आणि म्हणून मला असं वाटतं प्रत्यक्ष शाळा, प्रत्यक्ष अनुभव, प्रत्यक्ष अनुभूती हे सगळ्यात जास्त महत्वाची आहे.
विद्यार्थ्यांमध्ये जे ते मोबाईलचा वापर फार वाढलेला आहे, तर यामध्ये जे ते आता पालकांचं जर पाहिलं गेलं तर लहानपणापासून जेव्हा बाळ रडतं तेव्हा त्याच्या हातात मोबाईल दिला जातो, याबद्दल तुम्ही पालकांना काय आवाहन कराल?
काय आहे, पहिला विचार असा आहे, मोबाईल आणून देणारे आई बाबा आणि त्याच आई बाबांनी त्याला मोबाईलचं व्यसन लागलंय म्हणणारे आई बाबा, या दोघांनी आत्मपरीक्षण करावं अशी माझी थोडीशी परखड विनंती राहील.
आपल्याला सुरुवातीला असं वाटतं मला शांतपणे माझं जीवन जगता येतं म्हणून मी त्याच्या हातात मोबाईल देते आणि कळत न कळत त्याचा श्री गणेशा होतो. आणि म्हणून मला प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं, आई बाबांमधला इंटरेस्ट कमी झाला म्हणून मुलांना इंटरेस्ट मोबाईलमध्ये शोधला. आधी आई बाबांनी आपला इंटरेस्ट मुलांमध्ये दाखवावा, त्यांना क्वालिटी टाइम द्यावा, त्यांच्या बरोबर छोट्यात छोट ज्या ज्या वयोगटाचे आहेत त्या त्या वयोगटाचा होऊन अनुभव घ्यावा, अनुभव द्यावा, म्हणजे त्यांचा संवाद वाढेल आणि त्यांचं जे वेड आहे, मग टीव्ही असेल मोबाईल असेल, ते वेड हळूहळू कमी होईल. एकदम घडेल असं मी म्हणणार नाही, पण तरी सुद्धा चल आज मिळून कार्टून बघू, काय रे तुला यातलं कळलं, जाऊ दे ना, याच्यापेक्षा आपण दोघं मिळून नाटक करू, चल आपण दोघं मिळून स्वयंपाक करू, चल आपण दोघं मिळून जेवू. या पद्धतीनं मिळून मिळून ज्या वेळेला सहकार्यानं एखादी कृती घडेल त्या वेळेला हे सगळं मोबाईल असो टीव्ही असो याचं थोडंसं वेड कमी होईल असा मला विश्वास वाटतो.
आपलं नाव सांगा मॅडम.
मी शारदा मंदिर कन्या प्रशालेचे मुख्याध्यापक डॉक्टर सविता जयंत मुळे.
बाबासाहेब ह्या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम.
नाही, खरं म्हणजे राज्यघटनेसाठी असणाऱ्या या महामानवाला आमच्याकडून ही छोटीशी अभिवादनाची, छोटस संविधान जागृतीचा हा आमचा प्रयत्न होता. यासाठी सगळ्यांच्या सहकार्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा महामानव आंबेडकरांचा मनापासून जय जयकार, आदर आणि आदरांजली.
प्रदर्शन भरविण्यात आलेले आहे, त्याबद्दल दर्शकांना माहिती द्या.
प्रेक्षकांना आजचं प्रदर्शन हे फक्त लहान म्हणजे सगळ्यांना संविधान कळायला पाहिजे. न्याय, अधिकार, हक्क, कर्तव्य हे आधी ते समजण्यासाठी हे आज संविधान भरवण्यात आलेले आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांना आधी समजलं गेलं पाहिजे. आणि काही हे शिक्षण घेतल्यानंतर काही विद्यार्थी मोठमोठ्या पदावर जातात, काही अधिकारी बनतात. जर त्यांच्यावर अन्याय झाला तो अन्यायाला त्यांना न्याय देण्यासाठी हे संविधानच त्यांना वाचवू शकतं. म्हणून हे सगळ्यात महत्वाचं आहे की संविधान कळणं अत्यंत महत्वाचं आहे.
आपल्या शाळेमध्ये आणखीन असे काय काय उपक्रम राबविले जातात?
आम्ही संसदेचे मतदान कसं घेतलं जातं हे विद्यार्थिनीमध्ये पाचवीच्या विद्यार्थिनींपासून आम्ही घेतो की मतदान करणे, मतदानाचा अधिकार, त्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रत्येक वर्गातून दोन प्रतिनिधी निवडतो आम्ही. त्या प्रतिनिधींना आम्ही त्या प्रतिनिधींमधून अध्यक्ष केलं जातं, मुख्यमंत्री केलं जातं. स्वच्छता समिती आम्ही समित्या पण निवडून दिलेल्या आहेत. स्वच्छता समिती, त्याच्यानंतर शिक्षण समिती, ह्या सगळ्या समित्या विद्यार्थ्यांना ह्या संसदेच्या निवडणुकीमधून कळलं जातं. हे संविधानाचंच विधान आहे.
आपलं नाव?
शोभा बोरीकर. पर्याय.
यावर्षी आमच्या शाळेमध्ये जे दरवर्षी आम्ही स्नेहसंमेलन आयोजित करतो, हे स्नेहसंमेलन पण आम्ही याच थीमवर, म्हणजेच पंच्याहत्तर वर्ष आपल्या राज्यघटनेला झाली या अनुषंगाने स्नेहसंमेलनाचं आयोजनही याच धर्तीवर केलं. प्रत्येक स्पर्धेअंतर्गत आम्ही संविधान संविधानाचा एक मूल्य विद्यार्थिनींमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. त्या सगळ्याच्या अनुषंगाने विविध राज्य आणि या विविध राज्यातील एकता आम्ही प्रेक्षकांसमोर मांडली आणि यातून आपल्या देशाचं बळकटीकरण या संविधानाचं जे तत्व आहे ते आम्ही अंगीकारलं आणि तेच या स्नेहसंमेलनातनं सर्वांसमोर मांडलं.
आपलं नाव?
उपमुख्याध्यापक वंदना रसाळ.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी आकृ प्रतिमा आहे, हे रांगोळीतून व्यक्त केलेली आहे, हे कोणी कोणी काढलेली आहे त्याला?
हो. अ, नमस्कार, अ, माझं नाव मंगला भोवर आणि ह्या ज्योती काथार मॅडम आणि अ, श्रुती जगताप, आम्ही तिघींनी मिळून ही रांगोळी साकारलेली आहे आणि आम्हाला साधारण दीड दिवस लागले ही रांगोळी काढायला.
हे रांगोळी जी आहे ते असं मला वाटतं की जसं की पेंटिंग आहे, तर हे म्हणजे कसं तुम्ही काही सेल वगैरे टाकून काय काढलेले आहे, कसं आहे?
अ, आणि आम्ही आधी थोडं फ्री हँडमध्ये जे
फ्री हँडमध्ये काढली आणि त्याच्यासाठी पहिले स्केचेस वगैरे मी तयार करून घेतले आणि त्यावरती पेन्सिल शेडिंगचे एकदा रंग यूज करून बघितल्यानंतर मग आम्ही फ्री हँडमध्ये चित्र काढून त्याच्यावर रांगोळीचा यूज केला.
रांगोळी
अच्छा, असं तुम्ही रांगोळीची आणखी कोणाकोणाचे साकार करू शकता?
अ, कुठलंही असं काही नाही आहे, तुम्ही जे ऑन the spot कुठलंही चित्र दिलं तरी आम्ही काढू शकतो.
तसं आम्ही सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, त्यानंतर गुढीपाडवा या जे आमचे संस्थेचे जे कार्यक्रम होतात त्याच्यात आम्ही रांगोळ्या काढत असतो.
आणि नेहमीच
लायब्ररी.
ठीक आहे, आपलं नाव सांगा तिथे.
माझं नाव श्रीमती ज्योती काथार मॅडम.
मी मंगला विलास भोर.
मी श्रुती मिलिंद.
आम्ही इयत्ता सहावी च्या विद्यार्थिनी. आम्ही इथे भारतीय संविधान अमृत महोत्सवाविषयी प्रदर्शन मांडले आहे. त्यात आम्ही ज्यांनी संविधानामध्ये अमूल्य योगदान दिले त्यांचे अ, चित्रासहित पोस्टर बनवलेले आहेत. त्यानंतर संविधानातील मौलिक अधिकार यांचे थ्री डी मॉडेल्स बनवलेले आहेत. त्यामध्ये बंधुता, समानता, स्वतंत्रता. त्यानंतर आम्ही संसद भवनाची जुनी व नवीन प्रतिकृती बनवलेली आहे. त्यानंतर भारतीय संविधानाची आणि इंडिया गेटची प्रतिकृती सुद्धा आम्ही बनवलेली आहे. त्या त्यानंतर आम्ही काही ग्रीटिंग कार्ड्स बनवले आहेत आणि काही घोषवाक्य बनवले आहेत, जसे की संवि भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. धन्यवाद.
संविधानाचा धागा हो.
नमस्कार, मी सानवी हर्सुले.
नमस्कार, मी गायत्री वडगावकर. आम्ही सातवी बाच्या मैत्रिणींनी संविधानातील विविध हक्क व त्यातील तरतुदींवर प्रोजेक्ट बनवले आहे, जसं की
संसद भवन, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, स्त्री पुरुष समानता इत्यादी.
ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही जातीभेद व धर्मभेद करू नये हे सांगितले आहे व स्त्रियांवर अत्याचार होऊ नये हे सुद्धा सांगितले आहे. अजून संसद भवन सुद्धा केलेले आहे, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट व व अधिक माहितीस आम्ही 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 चार्ट सुद्धा लावलेले आहे. धन्यवाद.
माझी माऊली, संविधान त्याची सावली.
नमस्कार, मी स्पृहा हरीश कुलकर्णी.
नमस्कार, मी सई गजानन भिते. भारतीय संविधान जगातील सर्वोच्च स्थानी आहे आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष संविधान अमृत महोत्सव म्हणून घोषित केले आहे. त्यावर आधारित आमच्या प्रशालेने प्रदर्शन भरवलेलं आहे.
व त्यात आमच्या वर्गातल्या मुलींनी चार्ट्स, मॉडेल देखील बनवले आहे.
आणि हे मॉडेल आपल्याला स्वातंत्र्य लढ्यामधील जे जे क्रांतिकारक होते त्यांच्याबद्दल त्यांचे चित्र चिटकवलेले आहे. आणि
त्यानंतर ह्या मॉडेलमध्ये आपल्याला अ, राजनीतीचे दोन प्रकार दाखवलेले आहेत, जेंडर इक्वालिटी आणि एम्पॉवरमेंट इक्वालिटी.
हे मॉडेल आपल्याला संविधान संविधानामधील मुद्दे दाखवत आहे.
त्यानंतर आमच्या वर्गाने आज शाळेत जानेवारी दोन हजार पंचवीस देखील बनवलेला आहे. त्यामध्ये स्त्री शिक्षण चालू करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची चित्र व माहिती देखील आहे. त्यासोबतच राजमाता जिजाऊ, प्रजासत्ताक दिन आणि मकर संक्रांती यांची चित्र आणि माहिती देखील आहे.
हे मॉडेल आपल्याला स्त्री पुरुष समानता दाखवते.
हे मॉडेल आपल्याला नॅशनल सिम्बॉल्स ऑफ इंडिया दाखवते, जसं की मोर हा आपला राष्ट्रीय राष्ट्रीय पक्षी आहे, कमळ हा आपलं राष्ट्रीय फूल आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
संविधानाच्या ओळी भारताच्या सोयी.
संविधानाच्या ओळी भारताची सोयी.
नमस्कार, मी भूमिका.
नमस्कार, मी वैष्णवी.
दोन हजार पंचवीस हे वर्ष संविधान वर्ष म्हणून घोषित केले आहे. त्याबद्दल आमच्या वर्गाने व आमच्या प्रशालेने या ठिकाणी संविधान प्रदर्शन आयोज आयोजित केले आहे.
आमचा वर्ग म्हणजे सातवी ड ह्याने charts, models, drawing, greeting cards इतर काही वस्तू बनवल्या आहेत.
जसं की संसद भवन, सेंट्रल हॉल,
मूलभूत हक्क.
National symbols.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, माझं नाव देवेनी संतोष आहेर आहे. अ, आम्ही इथे इयत्ता सहावी अच्या विद्यार्थिनी अ, संविधान अमृत महोत्सव निमित्ताने स आमच्या शाळेने चार्ट्स, मॉडेल्स इत्यादी बॅनर्स बनवलेले आहे. त्याच्यात आमचा वर्गाचा पण समावेश आहे, जसं की आम्ही
जसं काही आम्ही जसं काही आम्ही बोलणार
अ, समानता, धर्म स्वातंत्र्य, तसेच मुलीला शिक्षण पाहिजे. हव मुलीला जसं मुलांना आपण पाठवतो शाळेत तसंच मुलीला सुद्धा पाहिजे. इथं सेक्शन्स दिलेले आहे व इथं जे धर्म स्वातंत्र्य सेना म्हणजे जे आपल्या स्वातंत्र्यासाठी लढले त्यांचे चित्र चित्र आणि इथे आम्ही जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार व मागं शाळेचं चित्र चिपकवलेलं आहे.
स्वातंत्र्यासाठी लढले त्यांचे चित्र आहे
तसेच संसद भवन संसद भवन
व चार्ट्स, मॉडेल्स इत्यादी बनवलेले आहे.
तसेच आमच्या वर्गातील एका मुलीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संसद भवन याचे चित्र काढलेले आहे. धन्यवाद.
सानवी हिरे.
मी आहे प्रणिती दारकुंडे.
आज आम्ही तुमच्या समोर आमच्या वर्गातील मैत्रिणीने तयार केलेले चार्ट्स आणि मॉडेल्स यांच्याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहोत. हे आहे आपले भारतीय संविधान, हे आहे समाजवाद,
हे आहे न्याय आणि समता,
हे आहे बंधुता आणि आपल्याला राहण्याचे आणि बोलण्याचे स्वातंत्र्य देणारे स्वातंत्र्याचा अधिकार,
लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता.
हे आहे आम्ही तयार केलेले काही चार्ट्स. जसे या चार्ट मध्ये समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क दाखवलेला आहे.
इथे एकता दाखवलेली आहे.
इथे संविधानाची माहिती लिहिलेली आहे. असे विविध चार्ट्स आम्ही तयार केलेले आहेत. हे आहे आम्ही तयार केलेले काही मॉडेल्स. यामध्ये आपल्या संविधानाच्या अधिकारासाठी ज्या वीरांनी त्यांचे महान योगदान दिले त्यांचे आम्ही फोटोज लावलेले आहेत.
इथे स्त्री स्त्री व पुरुषांची समानताही आहे.
हे आहे आपले संसद भवन. या संसद भवनामध्ये आपले संविधान जतन केलेले आहे. हे आहे लोकसभा आणि राज्यसभा. हे आहे आपले बाइंडिंग बुक जे ज्यात आम्ही संविधानाची उद्दिष्ट व त्याची महत्त्व लिहिलेली आहेत. हे सुद्धा एक मॉडेल आहे ज्यात आम्ही संविधानाची उद्दिष्ट व त्याची महत्त्व लिहिलेली आहेत. ही आहे एक बंदूक आम्ही तयार केलेली आहे, ती सुद्धा आमच्या वर्ग मैत्रिणीने तयार केलेली आहे. हे आहे संविधान आणि हे आहे अशोक चक्र. धन्यवाद.
देई दर्जा समान, सर्वांना देई दर्जा समान, संविधानाचे काम महान, संविधानाचे काम महान. नमस्कार, मी पाचवी अ ची विद्यार्थिनी प्राची प्रकाश चेचाडे आणि ही माझी वर्गमैत्रीण
मुक्ता संतोष आहेत. आज आम्ही दोघी तुम्हाला संविधानाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहोत. चला तर सुरू करूया. नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस ला संविधान सभेची पहिली बैठक झाली. तेरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस ला जवाहरलाल नेहरूंनी उद्देशपत्रिका उद्देशपत्रिका मांडली.
हा घटना समितीने घेतलेली सत्रे अकरा, समितीने काम केलेले दिवस एकशे सहासष्ट, घटनेवर सह्या केलेले सदस्य दोनशे चौऱ्याऐंशी, मूळ घटनेतील कलमे तीनशे पंच्याण्णव, राज्यघटनेसाठी आलेला खर्च चौसष्ट लाख. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव शैल समीर रत्न पारखी. आज संविधान महोत्सव निमित्त आमच्या पाचवी बच्या मुलींनी चार्ट, मॉडेल हे सगळं केलं आहे. हे आताचे संसद भवन आहे आणि हे पूर्वीचे संसद भवन आहे. हे कोर्ट आहे, हे सिटी आहे आणि हे कर्तव्य हे पुस्तक असे आहे.
भारताचा सर्वोच्च कायदा आहे आहे संविधानाला भारताची घटना किंवा भारताची घटना असेही म्हणतात. Dr Babasaheb Ambedkar यांना संविधानाचे शिल्पकार शिल्पकार मानले जाते. ते संविधान सभेच्या मसुदा सभेचे अध्यक्ष होते. संविधान एकोणावीसशे एकोणपन्नास मध्ये स्वीकारण्यात आले आणि एकोणावीसशे पन्नास मध्ये ते लागू लागू झाले. धन्यवाद.
नमस्कार, मी पाचवी ची विद्यार्थिनी वृंदा रवींद्र वृंदा रवींद्र रहाणे. आज पाचवी च्या विद्यार्थिनींनी मॉडेल्स, त्यात संविधान, संसद भवन, फंडामेंटल राईट्स, नॅशनल सिम्बॉल्स आणि ग्रीटिंग कार्ड्स बनवले आहेत. आणि संविधान दिन कविता. भारत देशाला आकार, स्वातंत्र्याला आधार, साऱ्या जगात महान भारतीय संविधान. न्याय सम न्याय, समता, बंधुता, हक्क आणि कर्तव्य, सुकर करण्या जीवन भारतीय संविधान. धर्मनिरपेक्ष समतेची भेट, ना जगण्यात तिला बंदी, ना शिकण्यात त्याला बंदी, भारतीय संविधान. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आर्या अशोक जाधव. मी इयत्ता पाचवी कची विद्यार्थिनी. आपल्या शाळेत इतके मोठे प्रमुख पाहुणे हे प्रमुख पाहुणे ते वगैरे आले आले chart, C D models, greeting card हे काही साहित्य बघितले त्यांनी. मला ह्याच्याबद्दल खूप आनंद झाला आणि मी त्यांना ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगितली त्याच्यावर आणि माझ्या फ्रेंडनं पण त्याच्यावर थोडीशी माहिती सांगितली. मी तुम्हाला ती माहिती सांगू का? आमच्या पाचवीकडच्या विद्यार्थ्यांनी three D model, chart, greeting card, supreme हे कोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट, हे सुप्रीम कोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि हाय कोर्ट हे बनवले आहे. म्हणून मला खूप म्हणजे खूप आनंद झाला. धन्यवाद.
मी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मी पंडित जवाहरलाल नेहरू. मी सरदार वल्लभभाई पटेल. मी श्री गोपाल आचार्य.
मी मौलाना अब्दुल कलाम आझाद.
मी Dr Babasaheb Ambedkar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.